लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली. प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मिरज तालुक्यातील बेळंकी येथील ग्रामसभा वादळी ठरली. अनेक विषयांवर ग्रामस्थांनी यावेळी गोंधळ घातला. बेळंकी स्टोन क्रशरच्या परवान्याचा विषय, बदलापूर व कोल्हापूर सारख्या माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटनांसंदर्भात शाळांनी खबरदारी म्हणून केलेल्या उपाययोजना काय, सीसीटीव्ही आहेत का, तसेच बेळंकी परिसरामध्ये वाढलेले अवैध धंदे, जलजीवन मिशनच्या पाणी योजनेच्या कामाची स्थिती व कोट्यावधीचा निधी मंजूर होऊन देखील निकृष्ट दर्जाचे काम झालेल्या कामांवर ग्रामस्थांनी दंगा करून आवाज उठवला. यावेळी सगळ्यात महत्त्वाचा व वादळी विषय ठरलेल्या बेळंकी येथील सह्याद्री कन्स्ट्रक्शनने उत्खनन व क्रशरसाठी ना हरकती परवानगी मागितली होती. याचा विरोध करत ग्रामस्थांनी परवानगी देऊ नये असा ठराव करत विरोध केला व ठराव न देण्यावर एकमत झालं. यावेळी सरपंच सारिका शिंदे, उपसरपंच संतोष कांबळे, ग्रामसेवक सिद्धगोंडा विटेकर, पोलीस पाटील चंद्रकांत पाटील यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, आशा सेविका व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ग्रामसभा नियोजन केले होते. त्या संदर्भात आपण ग्रामसभेला सह्याद्री क्रोन क्रेन स्टोन क्रशर त्याबद्दल आम्ही तक्रार दिली होती. तरी त्या तक्रारीचा आज ग्रामसभेमध्ये बहुमतानं ठराव नामंजूर केलेला आहे. तरी तो ठराव नामंजूर झाला तरी पण तिची दोन सहा दोन हजार चोवीसला मुदत संपलेली आहे. तरी तिने तेवीस सात दोन हजार चोवीस पत्र त्यांचं क्रेशर चालू आहे. आज आज अखेर पण तिने बाहेरनं उत्खनन आणून तिने क्रि खडी क्रेशर चालू ठेवलेलं आहे. त्याच्या आमासनी धुळ्याचा परिणाम होत आहे, घरांना तडा जात आहेत, द्राक्षबागांना धुळा बसत आहे, तरी हे आमासनी नुकसान होत आहे. आणि ऐतिहासिक तिथं मंदिर आहे आणि परत तिने जे चालू केलेत ते सगळे आपलं खड उत्खनन लागून पाचशे मीटरच्या आत एकशे त्रेपन्न दिगंजी हेरवाड हवे आहे. परत ते आपली घरं आहेत सगळ्यांची, शेतकऱ्यांची तीनशे चारशे फुटावर घरं आहेत, द्राक्षाची बागा आहेत. हे सगळे तिने अनलिगली कागद तयार करून तिने उत्खननाचा परवाना घेतला आहे. ड्रोन क्रशरबद्दल आम्ही ग्रामपंचायतीला जेवढी जागा त्यांची नोंद आहे आम्ही जॉब विचारताना तिने सांगितलं की एकशे सहा पॉईंट चारशे सदुसष्ट म्हणजे एकूण मला वाटते की सा बारा एकर पंचवीस गुंठ होत असेल तरी त्यांना उत्खननाचा पर मंजुरी दिल्या, नऊ एकराचा दिला आहे, तीन हेक्टर पाच आराचा दिला आहे. ते नऊ एकर नव्हते, परत त्यांचं पाईप कारखाना हे ते तिने सरकारी तिने ह्यो नव्हते प्रास्ताविक प्रस्ताव जागेचा भरपूर केलेला आहे. त्याचा नोंद इथं आपल्या ग्रामपंचायतीला नाही आणि ग्रामपंचायती कर तिने बुडवत आहेत आणि ह्या ग्रामपंचायतीला कशाचीही दखल घेत नाहीत आणि नोंद पण नाही.
आजच्या अ, ग्रामसभेला आम्ही बहुतांश नागरिक ग्रामसभेला जमलो होतो. आमच्या काही समस्या होत्या त्या आम्ही ग्रामसभेपुढे मांडल्या. आमच्या पिण्याच्या पाण्याच्या समस्या देखील आहेत. जलजीवनसारखं आमच्या गावामध्ये काम चालू आहे, पण ते फक्त गावठाणापुरतंच मर्यादित आहे. वाडी वस्तीवर आमच्या शेतात पाणी आम्हाला मिळत नाही. आमचं पाणी खराब झालेलं आहे, विहिरीचं पाणी खराब झालेलं आहे, पिण्यालायक पाणी राहिलेलं नाही ते. त्यामुळं आम्ही वारंवार ग्रामपंचायतीकडं मागणी केली आणि मागणी करून देखील आम्हाला ती मागणी आमची धुडकावून लावली. फक्त एक ठराविक लोकांना, ठराविक एरियालाच त्यांनी पाणी देण्याचं उद्दिष्ट ठेवलं आहे आणि आणि हे निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे या ठिकाणी. आम्ही ते कॉन्ट्रॅक्टर अशा निदर्शनास आणून दिलं. बरेचसे ग्रामस्थ काहीतरी आशेनं आपल्याला शुद्ध पाणी मिळेल ह्या भावनेनं आले होते, पण आज प्रशासनाकडून अधिकारी असतील, कोणी सरपंच असतील, कोणी या ठिकाणी उत्तर देण्यासाठी सक्षम आमच्यासमोर आलेलं नाही. आणि ग्रामसभेसारखे देखील विषय हे अर्धवट सोडून ग्रामसभा पूर्ण न करता मध्येच ती लोकं निघून गेले. आज मळा भागामध्ये देखील पाणी मोलॅसिसचं पाणी ओतल्यामुळं, मोलॅसिसचे कारखान्याचे पाणी ओतल्यामुळं विहिरींचं पाणी एकदम अशुद्ध पिण्यालायक आहे, ज्याचा टी डी एस आज पिण्याच्या पाण्याचा टी डी एस एकशे पन्नास ते दोनशे असावा लागतो, तो तो त्याच पाण्याचा टी डी एस आज चौदाशे ते पंधराशे आहे. जनावरांना देखील पिण्यालायक पाणी नाही आहे आणि हे पाण्यामुळं साथीचं रोग पसर पसरा लागल्यात.